नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोल्याच्या पाड्यांच्या बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, आजचा बाजार अगदी तुडुंब भरलेला आहे. तर मित्रांनो, बाजारामध्ये अक्षरशः व्हिडिओ काढण्यासाठी सुद्धा फिरायला येत नाही, पाड्या भरपूर प्रमाणात आले मित्रांनो. तर आपण आपला जास्त वेळ न घालवता आपण शेतकऱ्यापर्यंत व्यापाऱ्यापर्यंत जाऊन पाड्यांचे चालू मार्केट रेंज काय आहेत सर्व प्रकारची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांच्या यशोगाथा म्हणजेच मुलाखतीचे कार्यक्रम, गोट्याचं संगोपन कसं असतं, सर्व प्रकारची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. तर मित्रांनो, जर अद्याप कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच आपल्याला सांगोला बाजारातील असेल किंवा शेतकरी मुलाखती सर्व प्रकारची माहिती आपल्याला मिळून जाईल. तर मित्रांनो, तर आपण आपला जास्त वेळ न घालवता आपण शेतकऱ्यापर्यंत जाऊन त्या ठिकाणी सर्व माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजेच आपल्याला पाड्याचे चालू मार्केट कळून जाते. नमस्कार मामा, तुमच्याकडले द्या किती महिने येत्या पाड्या?
नमस्कार. हां, आपल्या जाईल. हे 1.5 महिन्याचे आहेत.
दीड दीड महिने येत्या. शेंगा जाळले ते नाही दे?
नाही ते अजून.
बरं, काय सांगता किंमत यांची?
मग 17.
17,000
हा, जोडी.
जोडी 17. कितीपर्यंत होते मागणी? माग दिल्या काय?
मागणी 13पर्यंत गेले. नाही मागते.
मागते काय? कुठल्या गावचा आहे?
लक्ष्मी देवड.
लक्ष्मी दहिवडे. कुठला तालुका?
मंगळवेढा.
मंगळवेढ्यातला आहे काय? बरोबर. मित्रांनो, बघू शकता या दीड दीड महिन्या दोन पाड्या द्या. तर किती म्हणला किंमत?
17.
17. मागणी एक 13,000पर्यंत होते. कुठल्या ब्रेडचा काय सांगता येईल का? कुठलं भरलं होतं?
याच्या बाय दोन्ही बी याच्या बाय.
याच्याच भरलेलं आहे. तर त्या ठिकाणी बघू शकता, त्या ठिकाणी पाड्या जर कोणाला लागल्या तर आपण नक्की त्या ठिकाणी संपर्क साधून घेऊ शकताय. त्यांचं नाव आणि मोबाईल नंबर आपण देणार आहे. सांगा मामा, नाव आणि मोबाईल नंबर.
9764861123.
नाव?
समाधान बर्गे.
समाधान बरं. किती किलोमीटर आहे इथनं सांगोल्यापासून? 11 किलोमीटरवर गाव आहे. ठीक आहे, ठीक आहे. किती आणल्या होत्या पाड्या? दोनच आणल्या होत्या. बरं बरं. हो नमस्कार. कितीला झाला व्यवहार?
व्यवहार 31,000.
कितीला?
35,000.
35,000ला. मित्रांनो, बघू शकताय पाडे किती महिन्याची?
6 महिने.
6 महिने. हिजा आणि हिजा कितीला झाला दोन्हीला?
35,000.
दोन्हीला मिळून 35ला झाला होय. दाताला काय आदत आहे ते? किती किती महिने आहे त्या?
6-6 महिने.
6-6 महिने आहे. कोणी घेतले त्या? तुम्ही घेतले त्या मामा? कुठल्या गावचा आहे? लक्ष्मीनगर. मित्रांनो, बघू शकताय पाड्या कुठल्या याच्या पूजा आहे त्या? कुठल्या भेटच्या त्या? याचे तुम्ही दिल्या त्या काय? बरं बरं. कसा आहे आजचा बाजार?
बर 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 बर. नाही गुलाली टाकला म्हणलं. हे कोणाकडला आहे बारकं पिल्लू? विकले काय? बरं, काय सांगता किंमत याची? 15,000. किती महिन्याचा आहे? 1.5-2 महिन्याचा आहे काय? बरं बरं. कितीपर्यंत सोडा ह्याला? 1500 कमी कितीपर्यंत? 14 पर्यंत. बरं बरं, ठीक आहे. 14 पर्यंत आलं तर सोडा मित्रांनो, बघू शकताय पाडी त्या ठिकाणी. किती महिन्याचा आहे? 9 महिन्याचा आहे का? बरं, ही कुठल्या ब्रीडचा आहे दादा? त्याच्यातच आहे. आपलं नाव आणि कुठल्या गावचं आहे तुम्ही? पंढरपूरचं आहे. एकच आणले काय? काय ह्याला भाडं किती लागलं आणायला? 1000 रुपये. काय किंमत सांगताय? 15,000. कितीपर्यंत मागणी होते? 9-10. 10 किती आलं तर द्यायचे मग? म्हणजे 12ची अपेक्षा आहे काय? बरं, कसा आजचा बाजार? घेणार सट चांगला आहे, विकणार घेणार सट चांगला आहे काय? बरं बरं. ह्याने काय आणले? बैल आणला होता, जरसा बैल आणला होता. कितीला विकला? 33ला विकला होय.
इथला पण घ्या व्हिडिओ चांगला आहे.
बरं बरं. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
लोटे या ना व्हिडिओ.
हां, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार. नमस्कार.
हा, देणार आहे मी, घेणार आहे.
काय सांगता किंमत? 20,000. बघू शकता मित्रांनो, 20,000 किंमत सांगितले. दात लावलाय काय? लावायचा अजून. दात लावला ना, आदत पाडे मित्रांनो. कितीपर्यंत होईल फायनल?
त्यांनी 10 म्हणता, मी 7ला मागितलंय.
होय, 7 पर्यंत.
10च्या खाली नाही होत.
बरं, 10,000 किंमत सांगितले मित्रांनो, तर मागणी 7 पर्यंत होते. जर नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
8484 065899.
हां, ठीक आहे. जर कोणाला लागली तर या नंबरवर संपर्क साधा. चला, तुमच्याकडले आहे पाडे? बरं, किती आणले का पाडे? हां, 3 आणले होते होय.
तीन अंडे द्या.
काय सांगता किंमत याची? तिन्ही 10-10 हजार म्हणजे 30,000 सांगताय. बरं, ही कुठल्या ब्रीड आहे? गिर क्रॉस. बरं, किती महिन्याचा आहे पिलू? आता 3 महिन्याचा आहे. बरं, शेंगा वगैरे जळले ते काय? जळले ते ती पलीकडले.
कुठल्या ब्रीडचा आहे? कुठल्या ब्रीडचा आहे? गिरलांडो.
आपलं साधं गिर.
नाही, गिरलांडो क्रॉस आहे.
बरं बरं, कितीपर्यंत होईल फायनल? चॅनलच्या माध्यमातून आले तिन्ही केवढ्याला देणार? 20,000ला देणार आहे?
25,000 देईल.
25,000ला दे. मित्रांनो, ही बसलेली एक, ही एक आणि याच्या पुढली पलीकडली ती शिंगटे, असे मिळून एक 25,000ला सोडाई असं यांचं म्हणणं आहे. कुठल्या गावचा दादा?
चिखल गेला, मंगळवेढा तालुका.
चिखल गेले, मंगुडा. बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बिरुदेव शिवाजी मेटकरी.
बर.
मोबाईल नंबर 9022662305.
मेटकरी दादा, आपला व्यापार आहे का?
शेतकरी.
शेतकरी आहे का? बरं बरं, आपल्या घरच्या पाड्या द्या मग.
हा, घरच्या पाड्या.
बरोबर, चॅनलच्या माध्यमातून कोण आलं अजून आहे त्या पाड्या आपल्याकडे?
आहे ते.
आहे त्या, देणार आहे व्यवस्थित जमून. किती काय आहेत आपल्याकडे
जमून देऊ. आता आहे ना.
आता सध्या? तर आहे त्या काय. मग पाड्या का सांभाळत नाही तुम्ही?
सांभाळायला काय अडचणीमुळे करायला.
हां हां हां, म्हणजे अडचण आल्यामुळे पाड्या विकताय काय?
हा.
बरं, दुधाला दर किती आहे तुमच्याकडे?
30 रुपये.
सध्या 30 रुपये आहे. बरं, आता वाढलाय म्हणजे 2 रुपये.
अजून नाही, आता आमच्याकडे अजून नाही, आता 30 झाला आहे आमच्याकडे.
आत्ता 30 झालं होय. आता 2 रुपये वाढलाय, काल बातम्याला बघितलं.
आमच्याकडे अजून वाढवायचं आहे.
अच्छा, असं आहे काय? ठीक आहे ठीक आहे. आहे द्या अजून पाड्या गोट्यावर आहे द्या.
आहे ते.
बरं बरं. ना आता मित्रांनो, जर कोणाला लागल्या तर आता आपण यांचा नंबर सांगितला आहे, त्या नंबरवर संपर्क साधून घेऊ शकताय आपल्या जबाबदारीवर. धन्यवाद दादा. तरी मित्रांनो, आपण आता थोडक्यात पाड्यांच्या बाजाराचा रिव्ह्यू बघितला. तर प्रचंड प्रमाणात गर्दी असल्यामुळे त्या ठिकाणी व्हिडिओसुद्धा काढण्याला अडचण निर्माण होत आहे. आणि मित्रांनो, त्या ठिकाणी सांगोला बाजारामध्ये पाड्या जर बघायचं म्हणलं तर अशा काही एवढ्या टॉपच्या कुठल्या येत नसतात मित्रांनो. तर जर कुणाला लागल्या तर स्वतः त्या ठिकाणी गाई घेऊन ब्रिडिंगवर काम करून पाड्या तयार करायचं काम करावं लागतंय, तर चांगल्या ब्रीडच्या पाड्या आपल्याला मिळतात. सांगोला बाजारामध्ये त्या पद्धतीने एवढ्या म्हणावं अशा पाड्या नाहीत, त्यामुळं बऱ्याच शेतकरी मित्राच्या कमेंट येत असतात की पाड्यांचे व्हिडिओ दाखवा, पाड्यांच्या गाडा. तर पाड्यांचा बाजार मात्र मोठा आहे, परंतु क्वालिटी या पाड्या त्या प्रमाणात बघायला मिळत नाही त्या. तर खास मित्रांनो, ज्यांना पाड्या बघायचं होतं त्यांच्यासाठी हा व्हिडिओ कव्हर केला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.